हॅलो.
हां, बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. कुठून बोलताय?
पुण्यावरून बोलते मी.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. काय अनुभव आला ताई?
अ, अनुभव असा आहे की सुरुवातीला म्हणजे आम्ही गाव पुण्या गावाकडून पुण्यालाच दोन हजार सतरा मध्ये आलो, तिथं पुण्यामध्ये सेटल झालो समजा.
हां, हां, हां.
हा, असं सेटल झालो आणि नंतर मग जॉबला लागलो होतो आम्ही इथं. मग हे माझे मिस्टर आणि मी एका कंपनीतच जॉबला होतो, छोटीशी कंपनी होती.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मिस्टरला होता आठ हजार पेमेंट आणि मला होता सहा हजार पेमेंट.
अच्छा. हां, हां.
एवढ्यामध्येच आम्ही काम करत होतो. नंतर मग काम करता करता म्हणजे मिस्टरांनी म्हणजे ती बॅटरीची कंपनी असल्यामुळे हाताला प्रॉब्लेम यायला लागले ना, नंतर सोडला आम्ही.
हं. अरे! हां, हां.
सोडल्याच्या नंतर मग हे काय ड्रायव्हिंग क्लासमध्ये जॉईन झाले समजा, एक आठ नऊ हजार रुपये महिन्यानी जॉबला.
बरं. हां, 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 हां.
हा, तिथं जॉबला जॉईन झाल्याच्या नंतर ना मग त्यांनी इंटरव्ह्यू घेतला त्या सरांनी की म्हणे तुम्हाला सुरुवातीला मी आठ हजारच पेमेंट देणार, ज्यावेळेस तुम्ही मला म्हणजे अनुभव येईल चांगला, तुम्ही जर तुमचा जॉब चांगला मला जर वाटला तर मी तुम्हाला नंतर दहा हजार पेमेंट देईल.
हं. अच्छा. हां, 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 हां.
त्या सरांनी विचारलं त्यांना. तर मग हे जॉईंट झाले.
हं.
नंतर जॉईंट झाल्याच्या नंतर मग त्यांनी दहा आठ हजार सुरुवातीला बोलले ना, त्यांनी दहा हजार दिला, यांची काम बघून, यांची म्हणजे इमानदारी बघून असं काम दिलं.
हं. अरे वाह! हां, हां, हां. हां, हां.
नंतर मग काम दिल्याच्या नंतर ना मग त्यांनी दोन तीन महिने ड्रायव्हरकीच केली समजायचं त्या यांच्या ड्रायव्हरवर, महेश ड्रायव्हिंग स्कूल आहे समजा त्याच्यावरतीच.
हां. अच्छा. हां, हां, हां.
हा, तिथं केल्याच्या नंतर मग त्यांनी लगेच आरटीओ ऑफिसला जॉईन झाले हे. त्या सरांनी यांना डायरेक्ट आरटीओ ऑफिसला जॉब दिला.
हां, हां, हां. हं, बरोबर. हां.
आरटीओ ऑफिसला जॉब दिल्याच्या नंतर मग त्यांनी एक वर्ष पूर्ण जॉब केला तिथं.
अरे वाह!
हा, एक वर्ष जॉब केला आणि नंतर मग रोज कंटिन्यू त्यांना साडेसात वाजताच जावं लागायचं आरटीओ ऑफिसला.
बापरे!
हा, सकाळची सकाळी जावं लागायचं.
सकाळी, सकाळी.
नंतर एक वेळेस ती अशी गाडी साफ करत होते.
हां, हां, हां. हां, हां, हां.
साफ करता करताच एक म्हातारे म्हातारे होते, वयस्कर बाबा होते एक.
अच्छा, अच्छा. हां, हां.
ते आले आणि ते बोलले की मला दक्षिणा द्या काहीतरी, म्हणजे मला आज भूक लागली आहे, मला दक्षिणा द्या.
हां, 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 हां.
साडेसात वाजताच मग यांनी काय केलं की दहा रुपये त्यांना दिले. ते जास्त काही नव्हती त्यांच्याकडे सुट्टे वगैरे, मग त्यांनी फक्त दहाच रुपये दिले.
बरोबर. हां, हां.
हा, तर ते म्हातारे बाबा काय बोलले की बाळ एक सहा महिनेच थांब, तू आता स्व दुसऱ्याच्या गाडीवर आहे, तुला तू स्वतःची गाडी घेशील.
हां. ओह!
हो.
अरे वाह!
असं त्यांनी हां, असं त्या बाबांनी सांगितलं यांना.
हं. हां, हां, हां.
पण हे काय आपलं हसले एवढे विश्वास काही त्यांनी दिलाच नाही. म्हणजे विश्वास त्या बसला नाही त्यांच्यावर. म्हणजे त्यांनी पैसे दिले आणि ते लगेच का गेले ते समजा तिथून लगेच.
हं. हां, हां, हां.
हां, गेले. गेल्याच्या नंतर मग लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यावर पहिलं लॉकडाऊन झालं, गावी गेलो आम्ही. दुसऱ्या लॉकडाऊनला आलो. दुसऱ्या लॉकडाऊनच्या आल्याच्या नंतर लगेच अ, त्यांच्या सरांनी एक मीटिंग घेतली.
हं.
सर्वांचीच मीटिंग घेतली.
अच्छा. हां, हां, हां.
मीटिंग घेतल्याच्या नंतर यांना काय बोलले, आता मी माझ्या गाड्याचं ते सर काय बोलले, की माझ्या गाड्याचा वापर मी करणार नाही आता. आपापल्या स्वतःच्या गाड्या घ्यायच्या आणि तिथं लावायच्या. तुला पण मग तिथं गाडी घेऊनच तुम्हाला लावावं लागेल आता.
अरे बापरे! <chuckles> हं.
त्यांनी अशीच असं त्यांनी सांगितलं सरांनी.
हां, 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 हां.
हे म्हणले, सर मी लॉकडाऊनमध्ये गेलेलो, गावाकडे गेलो तर माझ्याकडे काय अशी म्हणजे बजेट पण नाहीये आणि घेण्यात माझी हिंमत पण नाहीये गाडी.
हं. बरोबर, तेवढी ताकद नसते आपली. बरोबर आहे.
हो. मग ते सर काय बोलले, की तुला काय करायचं पैशाचं?
हां.
तुला काय करायचं? तू फक्त एक लाखाची एकच लाख जमाजमी कर आणि बाकीचं मी काय करतो ते बघतो म्हणले.
<chuckles> अगो बाई! हां, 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 हां.
त्या सरांनी. तर त्यांनी म्हणजे मला तर काहीच माहिती नव्हतं. एक सरप्राईज म्हणून त्यांनी डायरेक्ट दहा लाखाची गाडीच घरी आणली.
बापरे! दहा लाखाची?
घरी आणली आणि हो, दहा लाखाची गाडी त्यांनी डायरेक्टली घरी आणली.
बापरे! हं.
घरी आणल्याच्या नंतर नंतर मला सांगितलं, की त्यांनी असं अशी मी गाडी घेतली. कारण मी त्यांना नको बोलत होते. कारण आपलं बजेट तेवढं नाही, आपली कमाई तेवढी नाहीये, आपण नंतर घेऊ अशी बोलत होते मी.
बरोबर, हां.
नंतर त्यांनी ती गाडी आणली. म्हणजे ते बाबा बोलले होते त्यांचा तो शब्द खरा निघाला.
बघा, खरंच ना ताई.
हो. आणि नंतर ना हो.
कमाल. हं.
पण सरनी काय सांगितलं, की तू गाडी घेतली, तुला तुला स्वतःला चालवा चालवायची नाहीये, तू ड्रायव्हर ठेव आणि ड्रायव्हरलाच तू ती गाडी चालवायला दे आणि तू ऑफिसलाच काम कर.
अरे वाह! हां, हां, हां.
त्यांनी असं सांगितलं. ते म्हणले चालतंय.
हां.
म्हणले ठीक आहे, मी कशात पण तयारी आहे म्हणले माझी.
हां, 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 हां.
गाडी घेतल्याच्या नंतर फक्त आम्हाला म्हणजे दोनच महिने झाले.
हां.
तर ते वासुदेव नसतात का मोर ते
हो, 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 हो.
हां, ते असतात. ते एक वयस्कर होते आणि एक असं म्हणजे तीस पस्तीस वर्षाचाच मुलगा असेल.
हं. हां, हां, हां.
आणि माझे मिस्टर सहा सात वाजता घराच्या बाहेर निघायला लागले. म्हणजे रूमच्या बाहेर निघले, की लगेच ते आले.
वासुदेव दिसला.
वासुदेव आले, की ते काय बोलले, मला तुमच्या घरी चहा प्यायचा आहे.
हं, हं. अच्छा, हां.
हां, तर हे काय म्हणले, चहा प्याय प्यायला मला तुम्हाला वेळच नाहीये घरी न्यायला आणि तुम्हाला चहा पाजायला. कधीतरी एखाद दिवशी मी नेतो. ते म्हणले, ती मी समोर पुढे जाऊ नका, मला आज तुमच्या घरी चहाच प्यायचा आहे.
बाई गं! हां.
असं बोलले. असं बोलल्याच्या नंतर मग ते म्हणले, बरं चला आता सकाळी तुम्ही एवढं चहा म्हणतायत ना, तर मला पण पुढे जायला नको वाटायला लागलं.
हां, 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 हां.
तर मग ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर बसले. मला म्हणले चहा टाक. म्हणलं अहो चहाला दूधच नाहीये. ते म्हणले मला काळाच चहा घ्यायचा आहे.
अगो बाई! <laughs> हां, किती छान अनुभव आहे तुमचा. हां, मग?
काळा चहा घ्यायचा आणि मी आले आणि मला पण असं मला वाटायचं कोरोना हे लहान-लहान मुलं येतं आणि आमच्या शेजारीच ते अं, घर मालक पण राहत होते आणि मला भीती वाटायला लागली ना, तर मी अ, माझ्या माझ्या मनातच म्हणले मी, की यांनी कशाला आणलं असेल बाई ह्या बाबाला घरामध्ये.
हो. बरोबर, हं.
मी असं म्हणले बोलले.
बरोबर. हां.
मी उभा राहिल्याच्या नंतरच त्यावेळेस ते मला डायरेक्टली म्हणले, की "तुझ्या उजव्या कुशीत दुखतं का?" तर मी म्हणलं, "हो."
अगो बाई! हां.
हो. त्यांनी मला सांगितलं. ते मग त्यांनी काय म्हणले, "एक अगरबत्ती घ्या."
हं.
अगरबत्ती घेतली मी लावली आणि अ, यांना पण बसवलं समोर इथं समजा आणि त्यांना पण अंगारा लावला आणि मला पण अंगारा लावला त्यांनी.
हां. हां, हां.
आणि म्हणले, "आजपासून तुमच्या उजव्या कुशीत दुखायचं बंद होईल."
अगो बाई!
हां, असं त्यांनी सांगितलं.
हं.
आणि एक रुद्राक्ष घेतला आणि मिस्टरांच्या हातामध्ये दिला.
हं, हं. बापरे! हां.
हां, ते काय बोलले, की "हे रुद्राक्ष लाल अ, करदुडा असतो ना आपल्या कंबरला बांधायचा, तो करदुडा घ्यायचा आणि गळ्यात बांधायचा."
हं. अच्छा. हां, हां.
त्यांनी असं सांगितलं आणि मग म्हणले, "बाळ, तू जे स्वप्नात नाही ज बघितलं ते तुला होणार आहे" म्हणले.
अरे वाह!
हां, जे स्वप्न नाही बघितलं तू ते तुझं काम होणार आहे आणि ज्यावेळेस तुझं काम करशील ना, त्यावेळेस मला फक्त कपडे कर व्हाईट कलरचे.
हां, हां.
पांढरे कपडे असतात ना ते कपडे कर आणि त्यांनी फोन नंबर दिला.
बरोबर, हो. हां, हां.
आणि च चहा पिले आणि लगेच गेले.
अच्छा. हां.
गेले हो. हे पण गेले आणि ते पण गेले.
हं. हां.
नंतर गेल्याच्या नंतर ना मग अ, समजा हे मार्चमध्ये आले ते मार्चमध्ये आले जून नंतर आम्ही काय केलं रूम शिफ्ट केली. म्हणजे मुलं माझे सातवी ला होते. मोठा मुलगा सातवीची त्याला झेडपीची शाळा असल्यामुळे आम्हाला दुसऱ्या शाळेत त्याचं ॲडमिशन घ्यायचं होतं म्हणजे जून महिन्यात.
हां. बरोबर.
तर आम्ही त्या एरिया सोडून दोन तीन किलोमीटर अंतरावरती गेलो तिथं.
हां. अच्छा. हां, हां.
हां. तिथं गेल्याच्या नंतर ना मग अ, जानेवारी महिना आला बघा, जानेवारी महिना आला, संक्रांत आली.
हां. हां.
संक्रांत आल्याच्या नंतर ना मग मी अ, म्हणजे शेजाऱ्यांना काही एवढं बोलत नव्हते, काही ओळख नसल्यामुळे बोलतच नाही ना माणूस.
बरोबर. हां, हां, हां.
नंतर ना मग ते शेजारच्या ताईंनी काय केलं मला हळदी-कुंकवाला बोलावलं.
अच्छा. हां, हां.
हो. हळदी-कुंकवाला बोलावल्याच्या नंतर त्यांचं होतं आमचं वन आर-के होता आणि त्यांचा अ, वन बी-एच-के रूम होता.
अच्छा. हां, हां, हां.
त्यांच्या घरात अ, साडेसहा वाजता मला हळदी-कुंकवाला बोलावलं. मी हळदी-कुंकवाला गेले. हळदी-कुंकवाच्या नंतर त्यांच्या द रूममध्ये एवढं छोटीशी महाराजांची मूर्ती होती. एकच मूर्ती होती आणि मंदिर खूप मोठं होतं.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
तर मी म्हणलं, "अहो तुमचं मंदिर खूप मोठं आहे, पण एकच मूर्ती आहे देवाची." तर ते म्हणले, "आमच्या सासूबाईकडं गावाकडं देव असतात ना, तर सासूबाई पूजा करतात.
अच्छा. हां, हां.
आणि मी फक्त महाराजांचं करते म्हणे, हे स्वामी महाराज आहेत, या स्वामी महाराजांचं मी करते, त्याच्यामुळे एकच मूर्ती आहे."
अच्छा. हां, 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 हां.
मी काय बोललं, "अहो मला पण अशी हौस आहे की देवघर असावं, मी पण देवपूजा करावं, पण आमच्या घरात नॉनव्हेज असतं सारखं आणि एकच रूम असल्यामुळे आम्हाला जागा पण नाहीये म्हणलं, आमचं सर्व एकाच याच्यामध्ये ॲडजस्ट होत नाही."
हं.
असं मी त्यांना बोलले.
हां, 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 हां.
त्या म्हणल्या, "अहो असं काही नसतं म्हणल्या, त्याचं काही नसतं. फक्त तुम्हाला ज्यावेळेस नॉनव्हेज खायचं त्यावेळेस सकाळ-सकाळ पूजा करायची आणि स रात्रीच्या वेळेला दिवा काही लावायचा नाही आणि दुसऱ्या दिवशी साफसफाई करायची आणि नंतर पूजा करायची चालतं म्हणल्या.
हं, हां.
आमच्या घरात पण नॉनव्हेज होतं म्हणल्या, पण आम्ही असंच करतो म्हणले, म्हणजे आमचं रुटीन असंच आहे असं बोलल्या मला त्या.
हां, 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 हां.
तर मी म्हणलं, अहो माझ्या मिस्टरांना तर अजिबातच म्हणजे देवाचं काही करतच नाहीये म्हणले आणि मला कोण आणायचं अक्कलकोटवरून मूर्ती बोलल्या.
हां, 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 हां.
तर अ, ते म्हणले, अहो कशाला टेन्शन घेतात, मी तुम्हाला मूर्ती आणून देते.
हं.
असं
अरे वाह! हां, हां.
असं बोलल्या की लगेच दुसऱ्या दिवशी साडेसात वाजताच मूर्ती मला लगेच घरासमोर म्हणजे आमच्या रूमच्या समोरच त्यांनी आणून दिली.
अरे वाह!
हो.
<chuckles> हां.
दुसऱ्या दिवशी साडेसात वाजताच. तर मग ते मी म्हणलं, अहो तुम्ही मला तर अ, साडेसहा लाच बोलल्या होत्या की तुम्हाला मूर्ती मी देते आणि मला साडेसहा लाच तुम्ही सकाळी साडेसात लाच मला मूर्ती तुम्ही पोहोच केली, कसं काय? तर त्या म्हणल्या, अहो माझी मैत्रीण होती, ती अक्कलकोटलाच नेमकं गेलेल्या होत्या.
हां. हां, हां.
त्या अक्कलकोटला गेल्या की त्यांनी त्यांच्याजवळच मी त्यांना मला मूर्ती सांगितली. ते अक्कलकोटच्या खूप एक किलोमीटर अ, बाहेर आल्या होत्या. तरी पण त्या रिटर्न गेल्या. आणि हो, तुमच्यासाठी त्यांनी मूर्ती साडेसात वाजताच आता पोहोच केली म्हणे तुमच्याकडं.
ओह!
पण तुम्ही खूप नशीबवान आहेत म्हणे.
हं.
संक्रांत झाल्याच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात येते ना.
हो, बरोबर.
हो, त्या त्या दिवशी म्हणजे आपण पैसे खर्च करत नाहीत, आपण पैशाची बचत करतो, तर तुमच्या घरी अक्षरशः महाराज आलेत बोलल्या.
हो. बापरे! वाह!
हां, महाराज. तर मग त्यावेळेस कशी स्थापना करायची, कशी काय करायची हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं त्यावेळेस.
हं. अच्छा. हां, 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 हां.
आमचं ते वन आरकेच होता. आम्ही त्याच्यामध्येच अ, समजा आम्ही स्थापना केली आणि थोडा छोटासा मिस्टरांनी अभिषेक केला आणि ती मूर्ती आम्ही देवघरात ठेवली.
हं.
देवघरात म्हणजे अ, पत्र्याचं थोडंसं असं हे होतं देवघर, त्याच्यावरतीच ते आम्ही अभिषेक करून तिथं मूर्ती ठेवण्यात आली आमच्याकडनं.
हं. अच्छा. हां, हां, हां. मग?
त्याच नंतर मग त्याच्यावर दोनच महिन्यांनी माझे मिस्टर फ्लॅट बघायचे, पण मला सांगत नव्हते. कारण मी हां, माझ्या विरोधात मी त्यांना विरोध होते की तुम्ही फ्लॅट घेऊ नका.
बापरे!
ज्यावेळेस आपली गाडी फिटेल ना त्यावेळेस फ्लॅट घ्या.
हां, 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 हां.
ते मला बोलायचे. तर त्यांनी मला न म्हणजे सांगताच फ्लॅट बघत होते ते.
बापरे! हां, हां.
हां. नंतर मग अ, ते फ्लॅट अ, बघत दोन महिन्यापासून फ्लॅट बघ बघतात मला न सांगता, पण त्यांना कुठलाच फ्लॅ फ्लॅट हे आवडत नसायचा.
आवडत नव्हतं.
हां, काहीतरी प्रॉब्लेम निघायचा.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. तर मग एक दिवस काय नेमकं अं, स्वामी जयंती होती बघा ती ही स्वामी प्रगट दिन होता.
हां, हां, हां.
स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी एका बिल्डरचा कॉल आला, तुम्ही रूम बघायला येता का म्हणून.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मला काय बोलले हे, की चल म्हणे आपल्याला फ्लॅट बघायला जायचंय.
हां.
मी म्हणलं आज?
ओह! <chuckles> हां.
तर मी म्हणलं आज? तर म्हणते हो आपल्याला आजच जायचंय.
हं. बापरे! हां.
आणि गेलोत ना, तर अ, तिथं पार्किंगला मोठी स्वामी समर्थाचं ते मंदिर.
हां.
त्या पार्किंगला हो आणि तिथं गाणे चालू होती स्वामी समर्थाचे आणि स्वयंपाक बनवत होता, जेवत होते, असे टेबल टाकलेले.
ओह! हां. अय्या! किती छान.
हां.
पलीकडे गेलो तर दत्ताचं मंदिर. म्हणजे त्या फ्लॅट समोर अलीकडच्या बा साईडला अ, महाराजांचं मोठंच हे मंदिर खाली पार्किंगला आणि पलीकडच्या साईडने दत्ताचं मंदिर.
हां. हं. वाह!
तिथं.
हां.
तर अ, मी म्हणलं, "महाराज, मला जर तुम्हाला फ्लॅट द्यायचा असेल, तर आज अ, मला लगेच कन्फर्मच मला हे झालंच पाहिजे आज.
हं.
कारण दोन महिन्यापासून फ्लॅट बघतात पण होतच नाही. तुमची जर इच्छा असेल ना घ्यायची, तर आजच कन्फर्म होऊ द्या."
हं.
मी असं सांगितलं त्यांना.
अच्छा. हां, हां.
अ, म्हणजे मग तो फ्लॅट आम्हाला आवडला पण आणि अ, आवडला मला आवडला, मिस्टरांना पण आवडला आणि म्हणजे ते बिल्डर जे होते ना, ते म्हणले अ, तुम जेव्हा तुम तुम्हाला समजा वेळ असेल त्यावेळेस आपण बसू म्हणले म्हणजे सौद्यासाठी.
हं. अच्छा. हां, हां.
बोलले. असं बोलले तर मग अ, गावाकडं आम्ही कॉल केला. गावाकडं कॉल केल्याच्या नंतर ते म्हणतात ना ब्राह्मणाला विचारावं लागतं.
अच्छा. हां, हां.
कसं आहे काय हां.
हं.
तर ते म्हणले, "तुम्ही जी म्हणजे तुम्हाला रक्कम द्यायची असेल थोडीफार तर ती पंचवीस तारखेलाच द्या." असं बोलले.
अच्छा. हां, हां.
पंचवीस तारीख ती येत होती गुरुवारचीच.
ओह! <laughs> बघा.
हां, ती पंचवीस तारीख येत होती गुरुवारचीच.
हां, हां.
तर अ, मी म्हणलं बघा महाराजांचं किती म्हणजे हे त्यांना द्यायचंच होतं ना, तर त्यांनी प्रगट दिनाच्या दिवशीच आपण गेलो, आपल्याला आवडला आणि ब्राह्मणांनी मुहूर्त पण काय दिलं की पंचवीस तारीखच.
तत्व आहे. हो. बघा ना. हो ना. आणि मग झाला बुक?
नंतर हो, बुक झाला. मग त्या दिवशीच अ, सांगितलं ना ब्राह्मणांनी की तुम्ही ह्याच तारखेला बुक करा.
मग राहायला गेलात तुम्ही?
हो आणि मग मग ते अ, बुक झाला तर ते पंचवीस तारखेला म्हणजे त्या दिवशी गुरुवारच होता.
अरे वाह! अच्छा. हां.
तर हो, वास्तुशांतीचं पण विचारलं आम्ही त्यांना.
किती छान. हां, हां, हां.
ब्राह्मणांनी वास्तुशांतीची तारीख पण आम्हाला गुरुवारीच दिली.
बापरे! <laughs> मग आता किती दिवस झाले फ्लॅटमध्ये जायला तुम्हाला?
आता आम्ही का मार्चमध्ये एक वर्ष पूर्ण झालं बघा.
अरे वाह! खूप छान.
एक वर्ष होऊन आता हां, हे दोन तीन महिने वरती झाले.
अ, मग तुम्ही अनुभव उशिरा शेअर केला.
अ, उशिरा शेअर केला, करायचा, करायचा पण अ, वेळच भेटत नव्हता आणि मी तुम्हाला मागच्या एक एक दोन महिन्यात कॉल केला होता.
अच्छा.
हां, तर तुम्ही बोलल्या की आता दुसरा अनुभव घ्यायचा आहे मला, नंतर तुम्ही शेअर करा.
हां, हां. फॉरेनचं चालू होत असेल तेव्हा बरोबर.
आणि मागच्या एका महिन्यात केला होता मी कॉल, तर तुम्ही बोलले की माझे सासरे वारलेले आहेत. तुम्ही
हो, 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 हो. बरोबर मी तेव्हा तिथे होते गावी.
हो, तिथं होते गावी. नंतर मी म्हणलं आता आज तरी करून फोन मी सहज लावला.
बरोबर, बरोबर.
म्हणलं असेल महाराजांची इच्छा तर अ,
<chuckles>
होईल म्हणलं कॉन्टॅक्ट तुमच्यासमोर.
बरोबर. मी शेअर करते हां ताई.
चालतंय, चालतंय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.